तर आज आपण इन्स्टंट चकलीची रेसिपी बनवतोय. चकलीच्या मोडण्यावरूनच तुम्हाला अंदाज येईल की चकली किती खुसखुशीत झालेली आहे. ही चकली चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्हाला ही चकली खाताना भाजणीचीच चकली आहे असाच फील येईल. तुम्हाला ही चकली नक्की आवडेल. तर वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, याला डाळवं पण म्हणतात, आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि बारीक असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. ही तिन्ही पिठं एकत्र करून चांगलं असं याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि जे वरचं बारीक त्याचा भुगा असेल राहिलेला जाडा मोठा तो साईडला काढायचा आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला हे तिन्ही पिठांचं मिश्रण चाळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पिठं सर्व चाळून घ्यायचे आहेत. मी इथे तिन्ही पण पिठं चाळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. इथे मी लाल तिखट, मीठ, हळद, तीळ आणि ओवा, हिंग अर्धा अर्धा चमचा सर्व घेतलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व पिठाला हे मसाले तुम्हाला चोळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपण तेल घालणार आहोत. इथे मी 4 ते 5 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. तेल असं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे लगेच आपण तेलामध्ये घालणार आहोत आणि हेच सर्व तेल पिठाला पण चांगलं असं दोन्ही हाताने चोळून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला चमच्याने चोळून घ्यायचं आहे, कारण काय होतं की तेल खूप गरम असतं, त्यामुळे आपल्या हाताला चटका लागू शकतो. आणि थोडंसं कोमट झालं की नंतर आपण याला चांगला असं घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी असं खळखळीत असं उकळून घ्यायचं आहे आणि ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. पिठाचं प्रमाण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. पीठ चोळून घेतल्यानंतर असा घट्टसा असा हातामध्ये त्याची मूठ वळली गेली पाहिजे, तशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे चकलीसाठी. आता थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता, आधी चमच्याने किंवा कुठल्याही एखाद्या साहित्याने तुम्ही याला मिक्स करून घ्या, कारण पीठ गरम असतं, हाताला चटका बसू शकतो.
त्यानंतर इथे घट्टसा असा गोळा करून घ्यायचा आहे, जसं आपण भाकरीला करतो ना अगदी त्याच पद्धतीने. आणि लगेच मी इथे चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल आपलं तापलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरतीच ठेवायची आहे. जास्त असं कडक तेलामध्ये चकली तळायची नाही आहे. जर जास्त गरम तेल असेल तर चकली पण आपली लाल होते आणि आतून ती कच्चीच राहते. लगेच याला पलटवायचं नाही आहे. 2 ते 3 मिनटं आपण चकलीला असंच तेलामध्ये ठेवायचं आहे. लगेच जर पलटी केली तर काय होतं की चकली तुटल्या जाते. त्याच्यामुळे याला 2 ते 3 मिनटापर्यंत असंच राहू द्यायचं आहे आणि नंतर याला पलटी करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरतीच ठेवायची आहे. मग आपली चकली छान अशी तळल्या जाते आणि कुरकुरीत पण होते. हे पहा आता आपल्या चकल्या जवळपास 80% झालेल्या आहेत. चकली तळली आहे की नाही हे कसे कळेल, तर त्याच्यावरती तेलावरती जे बुडबुडे असतात ना ते एकदम लाईट होतात. सुरुवातीला जास्त असतात, नंतर कमी कमी होतात आणि चकली एकदम खाली तळाला जाऊन बसते. चकली तळाला गेली की समजायचं आपली चकली झालेली आहे. हे पहा पूर्ण चकल्या खाली गेलेल्या आहेत आपल्या, तयार झालेली आहे मस्त आपली. काटे पण खूप छान आलेले आहेत चकलीला. आता आपण याला साईडला काढून घेऊयात. तयार झालेली आहे आपली इन्स्टंट चकली. तर तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.